Manoj Jarange Patil यांनी उपोषण स्थगित केल्यानंतर रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र या 8 दिवसात सगळे आमदार, माजी आमदार, खासदार हे पाठिंब्याचे पत्र घेऊन येत आहेत. मात्र कोणता आमदार, कोणता खासदार पत्र घेऊन येत नाही, ते आता सगळा Maratha समाज बघत आहे. त्यामुळे आता धास्ती लागलेली आहे. अपेक्षा ठेवणं ही आंदोलकांची भूमिका असते. त्याला सरकारवर विश्वास ठेवावा लागतो आणि माझा विश्वास माझ्या संघर्षावर आहे. मी आरक्षण खेचून आणणार आहे, असा विश्वास जरांगे पाटलांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला आहे. पाहूया सविस्तर. नमस्कार, आपण पाहत आहात Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आणि Maratha समाज मात्र बघतोय कोणचा आमदार येत नाहीये, कोणचा माजी आमदार येत नाहीये, कोण खासदार येत नाहीये किंवा माझे खासदार कोण नाही, पत्र घेऊन कोण येत नाही आणि कोण जायला लागले हे मात्र Maratha समाज बघायला लागला. समाजाचं बारकाईने त्याकडे लक्ष आहे. एक गोष्ट मात्र मराठ्यांच्या गरिबाच्या एकजुटीमुळं एक भीती तयार झाली की जो येणारा नाही आहे, जो बघणारा नाही आहे, तो बघायला लागला आता. आणि ह्या 8 दिवसात तर सगळ्या पक्षाच्या आमदारांनी अशी भूमिका घेतली, म्हणजे ती एक प्रकारची चांगलीसुद्धा आहे की माझे आमदार असो किंवा आजी आमदार असो, खासदार असो किंवा माजी खासदार असो, सगळेजण पत्र घेऊन यायले आहेत पाठिंब्याचे. मग तो टेबल वाजणार असो किंवा नसो, प्रत्येकजण यायला आहे. याच्यातसुद्धा एक Maratha समाजाला चांगला संदेश चालला आहे. आणि Maratha समाज मात्र बघतोय कोणचा आमदार येत नाही आहे, कोणचा माजी आमदार येत नाही आहे, कोण खासदार येत नाही आहे किंवा माझे खासदार कोण नाही, पत्र घेऊन कोण येत नाही आणि कोण जायला लागले हे मात्र Maratha समाज बघायला लागला. ती एक एकजुटीची धास्ती किंवा एकजुटीची गरज आहे, गरज शब्द म्हणूयात, गरज आहे, हे सिद्ध झालं आता.
तुम्ही नेहमीच्या आरक्षणाबाबतीत जे Maratha समाजाला आरक्षणाची मागणी करताय त्याबाबत एकनाथ शिंदेवर तुम्ही विश्वास दाखवला, आता कॅबिनेट होणार आहे, त्यामध्ये या सगळ्या सर्व चर्चा होणार आहे, तुम्हाला विश्वास आहे की हा निर्णय होईल?
तर मांडण्याच्या अगोदर कसं सांगू, काय मांडलं जात आहे, काय विचारलं जात आहे, ठराव ठेवतंय कोण नेमकं, उपसमिती ठेवते का काय, आता मला त्यात बघितल्याशिवाय मी आधीच काय बोलणार त्याच्यावर.
नाही, पण सरकारचे प्रतिनिधी तुम्हाला भेटायला येत आहेत, तर त्यांच्या बोलण्यातून त्यांनी काय आश्वासन दिलं, म्हणजे तुम्हाला अपेक्षा आहेत का यावेळेस मागतील आणि ते काहीतरी प्रश्न मार्गी लागेल?
हे बघा, आंदोलक या राज्याचा असो किंवा देशाचा असो किंवा गावचा असो, अपेक्षा ठेवणं हे त्या आंदोलकाचं कर्तव्यच असतं. त्याने अपेक्षाच नाही ठेवली आणि ते जर अगोदरच काही काही आमदार मंत्री असे आहेत राजकारणी, तर 70-70 वर्ष झाली एकदा निवडून नाही आले तरी तिची अपेक्षा आहे, मी एकदा तरी निवडून येईन मरूस तर. आंदोलकाची भूमिका जर ते पहिल्यांदाच अपयशी बोलायला लागलं तर असं कसं होईल? त्याला आशा ठेवायला लागते, सरकारवरती विश्वास ठेवायला लागतो. तसा मी ठेवतो, पण माझा विश्वास माझ्या संघर्षावर आहे, माझ्या समाजाच्या चळवळीवर, माझ्या समाजाची एकजूट आहे. आम्ही खेचून आणू आरक्षण. ओके, चलो, धन्यवाद.
या संपूर्ण व्हिडिओबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी प्रेस मराठीचे यूट्यूब चॅनल.